वराडे आहे. मी आडगाव बुद्रुक येथील शेतकरी आहे. 3 वर्षापासून मी सलग RAHATA तहसीलदार वारंवार अर्ज देऊनही तहसीलदारांनी आजपर्यंत रस्ता खुला केला नाही. माझ्या कुटुंबाची खूप हाल होत आहे. तरी मला रोज दुधाच्या गिटला जाण्या येण्यासाठी डोक्यावर खांद्यावर न्यावं लागते खात्याचे पोते व लहान मुले आजारी पडल्यानंतर त्यांना आम्हाला खांद्यावर उचलून न्यावं लागतं. शाळेत जाण्या येण्यासाठी रोज त्यांना उचलून न्यावं लागतं. तरी तहसीलदार वारंवार अर्ज देऊनही तहसीलदारांनी आजपर्यंत रस्ता खुला केला नाही. त्यांना विनंती का रस्ता खुला करावा. माझे खूप मानसिक व शारीरिक हाल होत आहे. तर काही माझ्या कुटुंबाला काही कमी जास्त झालं तर याला तहसील प्रशासन जबाबदार राहील.
तुम्ही अर्ज दिल्यानंतर शासनाने किंवा तहसीलदारांनी निकाल किती दिवसांनी दिला तुम्हाला?
मी अर्ज दिल्यानंतर तहसीलदारांनी मला 2 वर्षांनी निकाल दिला व तो अर्ज नामंजूर केला. 2 वर्षांनी गट नंबर चुकल्यामुळे 2 वर्षांनी अर्ज नामंजूर केला यांनी. मग 2 वर्षे आम्ही ठीक आहे, आम्ही अडाणी शेतकरी, पण तहसीलदारांनी 2 वर्ष वारंवार येऊ नये तरी प्रशासन मला रस्ता देत नाही खुला करून. अशी विनंती की महसूल मंत्र्यांनी GR हा GR आज मी दाखवूनही तहसीलदार आजपर्यंत रस्ता खुला केला नाही. मी वारंवार अर्ज देऊ नये, शेवटी मला नाईलाजाने मला उपोषणाला बसायची वेळ आली रस्ता खुला न झाल्यामुळं. तर मला शासनाला विनंती की मला रस्ता खुला करून मिळावा, अन्यथा माझ्या जीवास काही कमी झालं तर याला प्रशासन जबाबदार राहील माझ्या कुटुंबाला. व ज्यांनी अडवलं त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी.
ओके.
2 वर्ष लागते का अर्ज न मग अर्ज यांना पाहायला?
तुम्ही हा उपोषणाचा निर्णय कसा घेतला?
वारंवार अर्ज देऊनही काही प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे मला उपोषणाला बसायची वेळ आली. आज माझी मानसिक शारीरिक हानी होती, याचं नुकसान भरपाई करून मला रस्ता खुला करू, ज्यांनी अडवला त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून मला रस्ता खुला करावा, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी व मला रस्ता खुला करावा ही विनंती महसूल मंत्री यांनी.
राहणार आडगाव बुद्रुक, तालुका RAHATA. मला रस्ता मिळण्याबाबत मी वारंवार तहसीलकडे तक्रारी अर्ज केलेला आहे, तरी मला आत्तापर्यंत न्याय मिळाला नाही. मला रस्त्याची फार अडचण आहे, म्हणून मी शासनाकडे विनंती अर्ज करून बी मला न्याय मिळत नाही. मला न्याय मिळावा अशी विनंती करतो.
मांगीलाल वराडे यांच्या उपोषणस्थळी भेट दिली असता त्यांनी जो अर्ज दिला होता रस्ता खुला करून देण्याबद्दलचा, तर त्यांचा रस्ता खुला आहे आणि तसा आपला 21 मेचा तलाठी यांचा पंचनामासुद्धा आहे. तसेच त्यांनी जो आपल्याला प्रकरण दाखल केलं होतं त्यावर प्रकरण क्रमांक 38/2023 दिनांक 17 फेब्रुवारी 25ला आदेशून त्यांचा आपण आदेश खारिज केलेला आहे, अर्ज खारिज केलेला आहे. तर त्यांनी ह्या आदेशाविरुद्ध त्यांनी वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील दाखल करणं अपेक्षित आहे. तसेच जर एखादा रस्ता अतिक्रमणचा असेल तर त्यांनी सीमांकन करून घेणं, त्यासाठी मोजणी अर्ज करून घेणं त्यांना अपेक्षित आहे. परंतु त्यांनी कारवाई केलेली नाही. आपण तशी त्यांना विनंती केलेली आहे की आपण मोजणी ऑफिसमार्फत रस्त्याचं सीमांकन करून घेऊ आणि त्यानंतर अतिक्रमण जर असेल तर ते आपण स्थगित केलं जाईल. परंतु त्यांनी त्यास आजही नकार दिलेला आहे. परंतु आमची विनंती आहे की त्यांनी उपोषणापासून परावृत्त व्हावं. शासन नियमाप्रमाणे योग्य ती कारवाई करायला तयार आहे.